महाराष्ट्रातील पायाभूत सुविधा, उद्योगस्नेही वातावरण आणि धोरणांमुळे गुंतवणुकीत महाराष्ट्र देशात अव्वल आहे. राज्यात आर्थिक सल्लागार परिषदेची स्थापना करण्यात आली असून या परिषदेनं महाराष्ट्राला 1 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्यासाठी महाराष्ट्र 2035 हा रोड मॅप तयार केला. याद्वारे महाराष्ट्र हे देशात अग्रस्थानी राहणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. इंडिया ग्लोबल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित नेक्स्ट 10 वार्षिक गुंतवणूक परिषदेच्या कार्यक्रमात the Maha global story at 75 या सत्रात उपमुख्यमंत्री फडणवीस यांची मुलाखत झाली. यावेळी त्यांनी महाराष्ट्रात होत असलेल्या पायाभूत सुविधा, त्यामुळे येणारी गुंतवणूक व उद्योग याची माहिती दिली. एडिटोरीजचे संस्थापक विक्रम चंद्रा यांनी फडणवीस यांची मुलाखत घेतली. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, सन 2035मध्ये महाराष्ट्र राज्य स्थापनेला 75 वर्ष होत आहेत. या निमित्तानं आम्ही एक व्हिजन तयार करत आहोत. सुरक्षितता, मजबूत सामाजिक पायाभूत सुविधा, गुंतवणूक आणि शाश्वतता यावर लक्ष केंद्रित करत आहोत. यामुळे राज्याला ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या दिशेनं पुढे नेण्यास मदत होत आहे. डॉइच बँकेनं जाहीर केलेल्या गुंतवणूकविषयक अहवालात नमूद केल्यानुसार सन 2029 पर्यंत देशातील मोठ्या पायाभूत सुविधांमध्ये होणाऱ्या एकूण गुंतवणुकीपैकी 50% गुंतवणूक ही राज्यात होणार आहे. विकासाची प्रक्रिया गतिमान करण्यासाठी पायाभूत सुविधा आवश्यक असून त्याबरोबरच राज्यात शाश्वत विकासावर भर देण्यात येत आहे. सामाजिक पायाभूत सुविधांचा विचार करता राज्यात सर्वाधिक विद्यापीठं असून नॅक नामांकन असलेल्या सर्वाधिक संस्था राज्यामध्ये आहेत. IIT, IIM आहेत. सर्वाधिक खाजगी वैद्यकीय व अभियांत्रिकी महाविद्यालये आहेत. आरोग्य क्षेत्रातही व्यापक बदल होत असून या पुढील काही वर्षात राज्यात 50,000 बेडची व्यवस्था तयार करण्यात येणार आहे. मात्र सुमारे 1 लाख बेड तयार करण्याचे आमचे नियोजन आहे. शाश्वत विकास करत असताना हरित ऊर्जा, पुनर्वापर, अर्थव्यवस्था या क्षेत्रावर जास्त लक्ष केंद्रित करत आहोत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. गुंतवणुकीला आकर्षित करण्यासाठी राज्यांमधील स्पर्धेचे स्वागत करताना उपमुख्यमंत्र्यांनी भारताच्या आर्थिक विकासात महाराष्ट्र आघाडीवर असल्याचं प्रतिपादन यावेळी केलं. ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या दिशेनं महाराष्ट्राची वाटचाल सुरू आहे. राज्य शासन राबवित असलेल्या धोरणांमुळे गुंतवणूकदारांचा या राज्यावर विश्वास आहे. देशातील 20% स्टार्टअप व 25% युनिकॉर्न हे राज्यात असून महाराष्ट्र हे देशाचं स्टार्टअप कॅपिटल आहे. त्यामुळं महाराष्ट्र हा क्रमांक 1वर असून यापुढील काळातही तो पहिल्या क्रमांकावरच राहणार असल्याचंही फडणवीस यांनी यावेळी नमूद केलं.
So far as the most talked subject is about sustainability, because a growth without sustainability is no growth today. So we are actually investing more in creating green energy. We are actually recycling economy is one thing which is in our mind. We have already started doing that. So sustainability is one thing where we are investing more. And so far as social infrastructure is concerned, I must tell you that Maharashtra is one state which has most number of universities.
and most number of NAAC accredited institutions. So we have IITs, IIMs, we have institutions of national repute, we have largest number of private medical colleges, engineering colleges, and I think we are adding to that. And let's say next 10 years, by business usual, we will be adding 50,000 beds in our healthcare system. But we propose that we want to invest more. We want to create a scenario where we create 100,000 beds in our system, additional beds in our system. And I think so far as investment is concerned, I must also tell you that on this pillar, Maharashtra has always been at the forefront. And I mean, if you look at the FDI figures, recently RBI has announced the FDI figures, and Maharashtra is again number one. And I must tell you that it's not just number one, but states like Karnataka, Gujarat, and Uttar Pradesh put together, we are number one. We are more than that. So I think on all these aspects, Maharashtra has created a roadmap for 2035. And we had our Economic Advisory Council, which was headed by Mr. Chandrasekharan of Tata Sons, and 20 top CEOs were part of that council. And that council has charted a roadmap for making Maharashtra trillion dollar economy. So by 2032, by business usual, will be a trillion dollar economy. But we want to fast track it. And with this report, we feel that by 2029, Maharashtra will be a trillion dollar economy. So that is the roadmap. By 2035, Maharashtra will lead the way.